पटक पटक के मारेंगे असा धमकीवजा इशारा भाजप खासदार nishikant dubeyंनी दिला तो उद्धव आणि raj thackeray बंधूंना. या पटक पटक के मारेंगे बाबत nishikant dubeyंना जाब विचारला तो काँग्रेसच्या महिला खासदारांनी. मुंबईच्या varsha gaikwad, चंद्रपूरच्या pratibha dhanorkar आणि धुळ्याच्या shobha bachhav या तिन्ही महिला खासदारांनी संसदेच्या लॉबीत nishikant dubeyंना गाठलं आणि पटक पटक के मारेंगे वक्तव्याबाबत जाब विचारल्याचं म्हटलं. तसंच या तिन्ही खासदारांनी जय महाराष्ट्राच्या घोषणा देत nishikant dubeyंना देखील जय महाराष्ट्र बोलण्यास भाग पाडल्याचा दावा आता varsha gaikwad यांनी केलाय. तर nishikant dubeyंना संसदेच्या लॉबीत कशा प्रकारे जाब विचारला याबाबत काँग्रेसच्या तिन्ही महिला खासदारांचं नेमकं काय म्हणणं आहे तेही बघूया.
आम्ही अ, सर्व खासदार अ, महाराष्ट्रातले, वर्षाताई अ, गायकवाड, त्याचप्रमाणे खासदार आपल्या अ, अ, प्रतिभाताई धानोरकर आणि आपले महाराष्ट्रातले बाकी सगळे खासदार आम्ही होतो. आणि आम्ही लॉबीमधून अ, कॅन्टीनकडे जात होतो, तर तिकडून अ, अ, शशिकांत दुबे आले आणि त्यांना ब- बघितल्यानंतर त्यांना आम्ही सगळ्यांनी घेराव घातला आणि तुम्ही अ, मराठी माणसांच्या विरोधामध्ये असं कसं बोलू शकता, तर अ, असं आम्ही त्यांना सांगितलं आणि अ, घोषणा दिल्या जय महाराष्ट्र.
आम्हाला निशिकांत ते आम्हाला भेटले जस्ट पुढे गेल्यानंतर, बाहेर आल्यानंतर लॉबीमध्ये, आणि लॉबीमध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारला की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही महाराष्ट्राबद्दल एवढं द्वेषपूर्ण बोलू कसं शकता? दुसरं, तुम्ही पटक पटक के मारेंगे म्हणताय, आम्ही समोर तुमच्या उभे आहेत, कोणाला पटक पटक के तुम्ही मारणार आहात? दाखवा तरी आम्हाला. आणि दुसरं, आम्ही त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की तुम्ही महाराष्ट्राबद्दल हे बेताल वक्तव्य करण्याचं बंद करा आणि जय महाराष्ट्र बोला, तुम्ही माफी मागा. जो आमचा जय महाराष्ट्राचा आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये लॉबीमध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून ओ हो मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो जय महाराष्ट्र बोलून तिथून निघून गेले. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला कोणी छेडण्याचं काम करेल तर आम्ही दिल्लीमध्ये जरी असलो तरी शेवटी महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहोत.
आपण पाहिलं की पटक पटक के मारेंगे आदरणीय राजसाहेबाच्या बाबतीत असतील किंवा मराठी भाषेच्या बाबतीत कोणी जर चुकीचं बोलत असेल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आपण पाहिलं की महाराष्ट्र अनेक कर्तृत्ववान महान विभूत्या या महाराष्ट्रात घडल्या आणि हे सगळं झाल्यानंतर कोण हा nishikant dubey, याचं स्वतःचं अस्तित्व काय, स्वतःची लायकी काय की जो महाराष्ट्राच्या बाबतीत वक्तव्य करत आहे. आणि खरं तर हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या जनतेसमोर अशा पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारून दाखवावे, मग महाराष्ट्र काय हे आम्ही त्यांना दाखवून देऊ.